चला भर उन्हात ना जरा पाण्यात गार होऊया.
ए मयूर येतोय
चल चल जाता होता.
हा
कोणी येतोय?
आई तुम्ही कुठं कातोडीत जाता?
मी कातुर्डीच बाबा जाता.
होय काय?
होय.
मग तिथनं गाडी आता खाल ना कातोडी आहे?
पाचवी येईल ना?
म्हातारी
होय पाचवी
हां मग बेटर.
म्हातारी
भेटेल म्हणून म्हणतात न्या आम्हाला.
हां हां, कुठं नेता भाव?
कांदलीच्या पुलावर.
कांदलीच्या पुलावर. ओके, कारभाटल्यातले आणि अंधरीतले मारतील आपल्याला.
कशाला आपण पण मारू त्यांना.
हां होय ना, होय ना, मग चालेल.
अरे यांना साबण लावायचं आणि मारायचं.
<laughs> भावनो आमच्या वरती अर्धा ढव काय राहिलाय नाही एप्रिलच्या या कडाक्यात. तर आता आम्ही आलेला आहे खाली कांदलीवर. असतील कारभाट्यातली पोरं पण वाटलं वाटतं इथं. तर करूया जरा गार होऊया.
ए त्या नारळीत आमचे वनभोजन असायचं कारवाटला जाणार आहे हवेला.
हो नारली त्या.
तिकडे आमचं काय नाही.
आणि हा टोळ्याचा जरा, हा लेफ्ट साईड जातोय तो टोळ्याचा जरा. हे कारभाटले गावचं ग्रामदैवत आई कालेश्वर देवीचं मंदिर. तर हा आपला कांदलीचा पूल. ॲक्च्युली इकडे कारभाटले गाव आणि इकडे अंधेरी गाव. तर पावसामध्ये आहे ना या कांदलीच्या पुलावरून जायला खूप सगळेजण घाबरतात, म्हणजे बऱ्यापैकी. आता इथे जे आहे स्थानिक त्यांना काय वाटत नाही, पण असं आम्ही बाहेरून येतो तेव्हा जरासं वाटतं, कारण खूप पाणी असतं. आता जे पाणी आहे ना आता हे काहीच नाही. म्हणजे आवाज बघा कसा मस्त येतोय. अंधेरीवाले कारभाटलेवाले कोण आहे का व्हिडिओ बघताय का, कमेंट करून सांगा. <laughs> तर ॲक्च्युली अंधेरी कारभाटलं हे गावाचं कसं आमचं लहानपणापासूनचं नातं, नातेवाईक तर भरपूर आहेत आणि शाळा पण आमची कारभाटल्यामध्ये होती. त्यामुळे कसं अंधेरी गावामध्ये मित्रांकडे वगैरे जाणं येणं. आता मित्र माझे भूषण आहे, मयू होता, महेश काळे, सुभाष, रणजित, त्याच्यानंतर महेश ओडे, असे बरेच जण होते. मालप आहे तिकडे कोपऱ्यात, विनोद मालप, तर असे मित्र पण होते. त्यामुळे कसं जाणं येणं व्हायचं बऱ्यापैकी. तर आज बऱ्याच परत वर्षांनी पोहायला आलो इथे. पोरं पोचली पण बघा तिकडे, ती बघा तिकडे. तर कारभाटले गावचं गणेश विसर्जन इथे होतं आणि अंधेरी गावचं इकडून होतं. हे गणेश विसर्जन पण एकाच ठिकाणी होतं. आणि पाणी बघा, निवाळ पाणी आहे. तर आता तिकडून खाली जाऊया, जरा पोहण्याची मजा घेऊया. गावाला उन्हाचा तडका आहे ना एकदम जोरात आहे, म्हणजे भयंकर ऊन आहे. म्हणजे ऊन मे महिन्यामध्ये मला वाटतं जे येतील ना तर हालत खराब आहे. दिवसाचं आहे ना नॉर्मली खूप खूप गरम गरम हवा पण येते. घरात असलात ना तरी पण पंख्याची हवा पण गरम होऊन जाते, एवढी गरमी आहे गावाला. पावसामध्ये कधीतरी इकडे येईन आणि इथला नजारा दाखवेन. म्हणजे इथपर्यंत पाणी असतं, हे पूर्ण पाण्याने गेलेलं असतं. आपण आता चालतोय ना तिकडेपर्यंत पाणी असतं पूर्ण. आणि इकडे हे नदीत जाण्यासाठी छान अशी कारभाटले गावातून पाकाडी बांधण्यात आले. पोरं पोहण्यासाठी पण येतात, बायका कपडे धुण्यासाठी येतात, त्यामुळं वाट एकदम चांगली केलेली आहे.
भिजव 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 त्याला, भिजव भिजव भिजव.
हे राखा तर पेवतायचं काय?
इकडे करा बाय, म्हैशी गेल्या.
मग गेले एकदाचे. ते तिकडे काय करता? ए परशा, आर्ची आली, आर्ची.
ए बघा अंदाज घ्या, दगडी.
ए दगडी बिगडी बघा रे.
बेडूक प्याव, हे बेडूक प्याव.
बेडूक प्याव, बेडूक प्याव. इथं पण खोल आहे डायरेक्ट.
मग कोण आहे?
होय.
मग खाली गेलास गेले भीती वाटते. आमच्याकडे आमच्या वाडीतला भाऊ आहे ना, त्यांना डुबोशात उडी मारला, उडी मारला
हा हा हम्म.
पाटणं पॅन्ट झाली, पॅन्ट कुठे गेली? अरे पॅन्ट व्हावली, आता करील काय?
हा.
मग भावान तरी चड्डी आणून दिला मग दुसरी.
होय ना,
आरामात रे
प्रवीण असा पेवतो मगरी सारखा.
असं ना.
बाय बाय बघितला कसं बेडूक प्या.
कसं वाटतंय?
असा असं मस्त एकदम लावून घ्यायचा डोक्याला.
हा
हा असा असा इकडे इकडे, कारण आता गावाला आलोय ना, तर त्याच्यामुळे थोडं कालं झालं अंग.
हा हा, उन्हाने.
हा असं हे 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 टाकायचं नाही बघा, हे हे कधी टाकायचं नाही, ह्याने असं घासायचं हे.
हा, पूर्ण पॅक व्हायचं ना, तर मजा येते,
हा हो हो हा, तर ते त्याच्यानंतरच ते काळं जाणार नाही, तर ते अन्यथा ते काळं जाणार नाही.
नाही तर जाणार नाही. हा,
ते तर तुम्ही असं एकदम डोक्याला असं चांगलं फासा, हा डोळ्यात डोळ्यात जरा सांभाळून, नाही तर तुम्हाला चष्मा लागू शकतो.
डोळ्यात टाकू नका. हा हा, डायरेक्टली.
हा
हे माझ्या प्रीतीच्या फुला.
तुला क्या है तुम्हारे खूबसूरती का राज? मैं शैम्पू लगाएगा गोरा होएगा, देखो देखो
क्या है तुम्हारे बालों का राज?
मेरे बालों का राज, ये देखो कौन सा Black shampoo, ये है मेरे बालों का राज.
Black black shampoo. हाँ,
हे म्हणणार राजा तुझं खरं आहे.
ए क्या है मेरे बालों का राज? ये देखो शैम्पू.
ए बंटी,
बंटी, ए बंटी, ए बंटी जरा
तुम्हारे तुम्हारे भांग का राज क्या है?
सनसिल्क, सनसिल्क,
शॅम्पू
सनसिल्क शैम्पू, नवीन आयटम.
एक रुपया.
संतूर, संतूर आणि लिची.
संतूर आणि बनी चू.
आईला शॉक लागा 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 लागा. चला पोहून झालंय, बरं वाटलं काय रे?
एकदम
हा रावस ना, एक नंबर. ए इकडच्या पोरांना बरं नाही वाटलं वाटतं, हळूहळू चालतायत. जोश कसा पाहिजे आता पाणी बाहेर आल्यावर तुम्ही. चला सिद्धूने गाडी आणलेली म्हणून बरं झालं, सिद्धूने गाडी आणलेली त्यामुळे कसं आहे आम्ही आलेलो इकडं 7 किलोमीटर लांब आलेलो आम्ही पोहण्यासाठी. काय बोलायचं,
जिद्द असते पाण्याची आणि माणसाची एक जिद्द असते
जिद्द. हा कसली कसली, हा कसली कसली पहिला डायलॉग काय होता?
पोहण्याची, पाण्याची आणि
पाहण्याची आणि पोहण्याची एक जिद्द असते.
एक जिद्द असते. पण पोहण्याची आणि पाण्याचे एक माणसाचं एक नातं असतं.
एक नंबर. बरोबर आलेच माझ्या लक्षात देवा. पिकू या चादरी कशासाठी असतील रे?
अरे कोण जर वाट चुकला आणि सरबरी सारखा इकडे तिकडे फिरायला लागला, मग इथं खाली इथं झोपायला म्हणून ह्या चादरी इथं काय वापर करायचा
हां हां वापर करायचा. आणि जर तेवढ्यात जर वाघ आला तर?
नाही, वाघान मॅन टाकला नाही तर
नाही, तेवढ्यात वाघ आला तर हे कातडी वापरायचं है ना?
हा कातडी वापरायची. मग हे का वाघाला वाटेल आपल्याच भावकीतला माणूस आहे.
हां मग तो गपकन निघून जाईल. हे बघा सगळी सोय इथं केलेली आहे. भयंकर आहे काहीतरी. ॲक्च्युली हे कोणतरी धुवून गेलंय आणि सुकत घातलंय, तुम्ही खरंच समजाल. यू काय पण सांगतो.
मजा
मोये मोये.
दोन घडी मजा केली.
होय बरोबर, मजाक केला पाहिजे आयुष्यात नाही?
मग पण आयुष्याचा मजाक नाही झाला पाहिजे.
हां आयुष्याचा मजाक नाही झाला पाहिजे. चला बरोबर, गणपती बाप्पा, चला निवळीला.
चला बंकू भाई, बंकू भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
वडापाव ना, पैसे नाही आणलेले आहेत आम्ही. मग ठीक आहे, खरंच पैसे नाही आणले हो.
सगळे बुधवारी आमचं.
कृष्णादाकडे घ्या, नाही तर आम्ही येतो नंतर तेव्हा दे.
चला गरम गरम काढा मस्त पैकी.
पट्टी समोसा आहे काय? पट्टी समोसा नाही.
नाही वडापाव आहेत फक्त.
तो पाणी कुठे हो?
आणि हे काय बॉटलमधलं पाणी ते प्यायचंच आहे ना?
होय, इथं घ्या भरून.
दे बुड्ढा इकडे बघ.
तिथं बाहेर कधी या?
संदेली बाजू सभागृहाच्या इथे. हे नको आमच्या इथं. सभागृहाच्या इथे नको तिथं आडवी झाला मेलो.
टाकून ठेव.
यांची चटणी फेमस आहे.
होय
खारडा खारडा दानिश परत ड्रायव्हरला जसं मेलो पहिलं.
हां हे घ्या. हे ड्रायव्हर कुठे आहे?
नाही नाही, दे दे पोरांना दे पहिलं.
हे घे खा, तूच खा, फुकून खा, फुकून खा, फुकून खा.
गरम आहे ना?
हे पाणी ओतून खा.
हां छान. हे सॉस पण घ्या, चटणी घ्या. हे घ्या, तुझा नंबर आहे.
माझ्याकडे दिल.
चला जाऊ लग्नाला.
आपल्या तर येणार. एकदम 9 टाकले होते वाटतं.
8 ना.
9 आहेत.
9 आहेत.
इथून आहेत आतमध्ये.
हा हा.
हा बसलो देतो. हे श्वास दे. सोडतोय सोडतोय.
कसा आहे वडापाव?
मस्त, चटणी मस्त आहे.
मस्त आहे.
ठीक आहे,
येणार आता माझा काय
मस्त आहे.
मजा आली ना? फोन भूक लागली होती पोरांना. आता एवढं वडापाव खायला मला जागा होत नाही.
अरे वडापाव नाही लागत नाही.
जाम झाले, जाम
जाम झाले.
काय सांगू तुला.
जाम झाले.
चला चला. आणि इकडे पोरं व्हॉलीबॉल खेळतायत. आमच्या सोसायटीच्या खाली व्हॉलीबॉल खेळायची आठवण झाली. असं वाटतंय जावं खेळायला, पण काय घरी जायचं आहे. पोरांनो मॅच घेऊया काय?
चला तर.
सध्या तरी आता खंदील आहे दादा सुचणार.
आ येतो, उद्या येतो.
उद्या उद्या. चला मंडळी, वडापाव खाऊन झाला आणि घरी येता येता आता आता काळोख पण झालाय. सूर्यास्त झालेला नाही अजून, होईल आता एक 5-10 मिनिटामध्ये सूर्यास्त होईल. तो बघा समोरचं वातावरण बघा कसं दिसतंय मस्त. सूर्यदेव एकदम आता बोलतात ना कॅमेऱ्यात पण कॅच होणार नाहीत अशा अवस्थेत आहेत. 5 मिनिटात गायब पण होतील डोंगराच्या पलीकडे. आता भाजवळ पण सुरू होईल थोड्या दिवसामध्ये. एक कवल बघा इकडे, सकाळची खार वगैरे मजबूत पडते, त्यामुळे कवल आता कुरकुरीत झाले, म्हणजे जळायला एकदम भारी सगळीकडे. आता तुम्ही एप्रिलच्या एंडिंगला आलात ना तर हे सगळं जे काय आहे ना हा पूर्ण मलकंड्या साफ झालेले असतील एकदम चकाचक. फरसाण आणि कांदा खायला या. आता हा सर्व मिक्स करायचा आणि खायचा, जाम मजा. कोणाकोणाला असा फरसाण आणि कांदा एकत्र करून आवडतं. आणि ज्याच्यामध्ये ॲक्च्युली गावाकडचं जे फरसाण असतं ना त्याला काही एक वेगळीच चव आहे. आपण काय करतेस, काय करते?
<laughs> सांग राजा.
हे घे. तर मयुरी फरसाण मिक्स करते. या म्हणजे फरसाण खायला या. आणि जेव्हा मी पोरं असा फरसाण कांदा खातो ना तेव्हा अशा अशी बचक्या मारतो, अशा अशा बचक्या मारल्या आणखी आपलं खायला बरं.
खाल्ला.
बाऊला पण आहे ना फरसाण खूप आवडतं. बघायचं आहे? या या कसं खायला बघा.
हातातलं हवं त्याला,
थांब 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 थांब.
हातातलंच हवं. ये ये ये. हावरा.
अवनीची मजा असते सगळी कोंबड्यांची. तू पण खा. घाल बाळूला, घाल घाल कोकोला. ते बारकवाला तिचं फेवरेट आहे ना. ये कोको कोको हे घे तू घाल. पहिलं तू खा. अवनी गावाला आल्यापासून सगळे हा कोंबडे आहेत ना मित्र झालेत.
सर्वांना घेऊन फिरत असते नाव नाही आणि सर्व दिवसभर अंगणामध्ये. ऊन नाही, पाऊस नाही, काय नाही. काय घाबरतात का बघ, कोंबडी पण घाबरत नाही तिला. आता फरसाण आवडतं नाही असं ना, मस्त लागतं.
हा, आवडतं बाबा, मस्त लागतंय.
अवनी पण खाते आवडीन. संध्याकाळ झाली ना मंडळी की गावाकडचा कोरा चहा गरमागरम. या मंडळी चहा प्यायला या. सर्वजण अंगणामध्ये बसलो आहे संध्याकाळच्या निवांत वेळी आणि आता चहा पितोय, चहाचा एन्जॉय घेतोय. अवनी खाल्लंच ना मगाशी? आजीच आहे ना? होय अवनी इकडे बघ, आजीच आहे ना ते? तुझं तू खाल्लंच ना मगाशी? चालाक, जेवण खाय नको,
राहू दे.
दगडीवर तर राहू दे, पहिलं ताटातलं का. काहीतरी बोलतायत पक्षी, आम्हाला पण द्या फरसाण, आम्हाला पण द्या.